रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका फोटो हे संदीप फोटोवाल बाजू द्या फोटोवाल प्रशांत

मुख्यमंत्री पंढरपूरला पाहणी करताय पालकीचा शेवटचा दिवस आहे काय आजच्या दौऱ्याचा आढावा घेऊन तिथल्या नियोजनाचं जे काही काम आहे ते त्याचा आढावा घेण्यासाठी मी आलोय जेणेकरून लाखो वारकरी संप्रदाय जो आहे त्याचं कुठेही या आषाढी वारीमध्ये दे गैरसोय नको मग तिथे तिथल्या सुविधा असतील पिण्याचं पाणी असेल स्वच्छता असेल त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट असतील वारकरीचा मार्ग असेल या सगळ्या ज्या काही महिलांसाठी चेंजिंग रूम बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथले रस्ते तिथला सगळी व्यवस्था मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून देखील व्यवस्था केली जाते हे सगळ्याचा ते आढावा घेऊन या यावर्षी आम्ही वारकरी जे आहेत वारकरी महामंडळ देखील आम्ही केलेलं आहे त्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची ज्या काही अडचणी आहेत त्यांच्या ज्या काही सुविधा आहेत ते देण्यासंदर्भात देखील निर्णय घेतला आहे प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये अनुदान देण्याचं देखील मान्य केलं आहे निर्णय घेतला आणि त्याचबरोबर मुक्त वारी हे दे देखील केलं आहे आणि सुरक्षित स्वच्छ सुरक्षित आ, या ठिकाणी निर्मल, निर्मल स्वच्छ सुर, आणि सुरक्षित वारी आ, अशा प्रकारचं नियोजन झालं पाहिजे यासाठी तिथे काही कमी पडू नये आणि या वर्षीची वारी अतिशय चांगली व्हावी याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि त्यांची माहिती घेतो मी विशालगडावर काही जी घटना घडली आहे दगडफेक झाली आहे तणावाची स्थिती तिथे निर्माण झाली आहे आपलं काही बोलणं त्या ठिकाणी झालं माझं जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे आणि छत्रपती संभाजीराजे त्यांच्याशी माझी चर्चा झाली त्या ठिकाणचं त्यांची मागणी आहे की जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढलं पाहिजे गड गडावरचं अतिक्रमण काढून गळा गडाचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांची गडकोट किल्ले ही संपत्ती आहे आपली संपत्ती आहे आपलं ऐश्वर्य आहे आणि हे ऐतिहासिकपणा त्याचा जपला पाहिजे असं शासनाची देखील भूमिका आहे आणि मग या बाबतीमध्ये प्रत्येक गडकोट किल्ल्याच्या बाबतीमध्ये शासन नक्की विचार करत आहे आणि यामध्ये दे देखील विशाळगडाच्या बाबतीत काही ज्युडिशल मॅ काही प्रकरणं आहेत सबज्युडिश मॅटर आहेत आणि ते कायदेशीर आणि सगळ्या बाबी तपासून यावर योग्य ती कारवाई केली जाईल बाई काल मोदी साहेब मुंबईत आले होते तुम्ही देखील निर्धार व्यक्त केला विधानसभेचा भी एकंदरीत काय चर्चा झाली कसा होता आत्ता संपूर्ण नाही खरं म्हणजे कालचा कार्यक्रम होता तो मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले त्यांनी हॅट्रिक केली आणि त्यानंतर प्रथमच ते मुंबईत येत होते आले होते त्यांचं स्वागत जल्लोषात सगळ्यांनी केलं आणि आम्ही बोलवलं ते काय विकासाच्यासाठी दोन टनेल केले त्यामध्ये जे अंतर दोन दोन तासाचं लागायचं तिथं काही मिनटावर ते अंतर आलं लोकांच्या फायद्याचं ते आणि मुंबई एम एम आरच्या माध्यमातून लोकांना दिलासा देणारे ते प्रकल्प काल होते त्याचं भूमिपूजन केलेलं आहे त्याचबरोबर आम्ही या राज्यातले जे युवा आहेत जे बारावी जे डिप्लोमा आणि डिग्री ज्यांनी केलेली आहे त्यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली आणि त्या माध्यमातून सहा हजार आठ हजार दहा हजार रुपयापर्यंत त्यांना स्टायपंड मानधन दिलं जाईल स्टायपंड देऊन त्यांना कंपनीमध्ये ॲप्रेंटिशिप दिली जाईल जेणेकरून वर्षभरामध्ये ते ट्रेंड होतील आणि जे उद्योग येतात त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळेल आणि जे बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला काम मिळेल सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय आहे दहा लाख युवा यांना रोजगार मिळेल युवकांना रोजगार मिळेल युव युवतींना रोजगार मिळेल आणि त्यांच्या हाताला काम मिळेल ते ट्रेंड होतील त्याही योजनेचं काल लॉन्चिंग आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या शुभ हस्ते झाल्या आणि अनेक अनेक रेल्वेचे देखील प्रकल्पांचं म्हणजे विकास आणि विश्वास या दोघांचा ताळमेळ कालच्या कार्यक्रमात होता आणि मग राज्यात देखील दोन वर्षात अनेक इन्फ्रा प्रोजेक्ट केले केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून याचा आम्हाला अभिमान आणि म्हणूनच मी खात्री आणि विश्वास दिलेला आहे की जे दोन वर्षात काम आम्ही केलं त्याचं तुलना अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या बरोबर केली तर त्यांनी जे काय स्पीड ब्रेकर घातले होते महाविकास आघाडीच्या काळात सगळे हो स्पीड ब्रेकर आम्ही काढले त्या उद्योगांना चालना दिली मग समृद्धी हायवे असेल अटल सेतू असेल कोस्टल हायवे असेल त्याचबरोबर मेट्रो असेल सगळ्या योजना सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले नवीन प्रकल्प आम्ही हाती घेतले नवीन योजना कल्याणकारी लाँच केल्या म्हणजे विकास आणि कल्याण हे दोन्ही कामं किंवा या दोन्ही याच्यावर सरकार काम करत आहे आणि म्हणूनच मी खात्री दिली की जी मेहनत आम्ही दोन वर्ष केली आताही निवडणुकीच्या पण आणखी मेहनत करू आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे काही गोंधळ नाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय अटी त्याच्या सुटसुटीत केलेल्या आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम सुरू आहे त्यामध्ये ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला आ, ही योजना लागू होईल जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केशरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ पांढरं रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली ज्याचं उत्पन्न असेल त्यालाही मिळणार त्याचबरोबर जन्माचा दाखला शाळेचा दाखला हेही देखील आम्ही ग्राह्य धरणार सेल्फ डिक्लेरेशन सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार आणि योजना अगदी सुटसुटीत केलेली आहे याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल आणि याचा हप्ता जो आहे इन्स्टॉलमेंट त्यांच्या खात्यात लवकरच जाईल त्यामध्ये कुठलीही त्याच्यामध्ये गडबड गोंधळ काही नाही वर्षाला तीन गॅस सिलेंडर तेही त्यांना ते मिळतील त्यामुळे हे योजना ज्या आम्ही लॉन्च केल्या त्याची तरतूद आम्ही मुद्दा अजून तरतूद आम्ही केलेली आहे आणि त्या तरतुदीनुसार आम्ही ही जी लाडकी बहीण योजना हो अतिशय पॉप्युलर आहे पॉप्युलर होईल कारण त्याचे खात्यामध्ये पैसे त्यांच्या आम्ही देऊ आणि त्याची सर्व तरतूद सरकारने केलेली आरक्षणाचा मुद्दा भाई अजून मार्ग त्याचा निर्णय अजून मार, मार्गे लागला बघा दहा टक्के आरक्षण आम्ही सांगितल्याप्रमाणे